मैं हूँ कोकणी सिद्ध्या आणि मी आलो रत्नागिरीतील एकदम टॉपचे जंगल आहेत त्यात आलोय. आणि हा जंगल ॲमेझॉनच्या जंगलपेक्षाही डेंजर म्हटलं जातं ह्या जंगलाला. तर बघूया आपण. आणि ह्या जंगलात मोठमोठे वाघ पण पाहायला भेटतात, मोठमोठी डुकरा पण आहेत. त्यामुळं आपण सावकाशच जाणार, आपल्यासोबत कॅमेरामॅन पण आहे. सो बघूया आपण man versus wild Kokani Siddhu. तर मित्रांनो आज आपण आलोय महाराष्ट्रातील एकदम टॉपचा जंगल आहे आपण. तर हे रत्नागिरीमध्ये खेड तालुक्यातील भरणे गावात आहे जंगल. तर पाहूया आपण. कॅमेरामॅन, आता आपण जंगलात आलोय.
हे तो वाघ बिघ हात काय मोठं?
अरे अरे गप, वाघ घेऊ नको, वाघाचा सरबत मागणे माझ्या तू त्या आईला मेली कॉलेजचा. कॅमेरामॅन, ह्यात आपल्याला वर डाग चढायचे, माझ्या पाटणं
चायला येडा बिडा झालायस का काय?
का तुला दिला नाही ना डिस्कवरीन पैसे दिला नाही ना, माझ्या पाटणं यायचा.
अरे माझी चप्पल बघ.
अरे मियाला जो हा काय घालून आलायस, हे येडा बिडा झालायस काय सरबरीत? थांब दुसऱ्या वाटेन जाऊ. काय जो कॅमेरामॅन झाला ना साधा काय समजत पण नाही. चल इकडं वर तर माझ्या पाटणं ये. कॅमेरामॅन सावकाश ये, तर मुस्कान इकडं. तर आता आपण आलोय जंगलाच्या मधोमध, एकदम डेंजर जंगल आहे, पाहू शकताय तुम्ही. हे बघा एकदम घना दाट. तर आपल्याला आता लवकर घरात जायला लागेल कारण की मच्छर पडल. कॅमेरामॅन अरे मेला मरतोस तिकडे, ए याडी आहे असेल चला. तर लवकर आपल्याला घरात जायला पाहिजे. कॅमेरा सावकाश ये.
ए भावा, हा मग दम लागलेला आहे.
हा दमलास पण.
काय खाऊ बिऊ हाय?
हा हा ये बस बस, जरा आराम कर ये. बस बस, जागा पण मोकळी आहे. जास्त खायला नाही, जरासा आहे तेवढा खा, त्याच्यावर चालव. काय जो याड्या काल पाय लागलाय, काय भूक लागली.
भूक लागलेली
अरे कुठल्या डब्यात आहे? हा बघ एकच आहे, पैसा नाही दिली जास्त.
एकच आहे. मग असू दे मला तू.
हा खा तू खा, मला चालतंय.
हवा आहे सावकाश का एकच आहे, कधी खाल्ला नाही काय?
ते सिद्धू, इथं डुकरा बिकरा नाहीत ना?
हा काय काय बोलतोस काय?
आवाज येतोय.
कुठं?
आईला हा गेला कुठं?
अरे सरबरीत खाली काय करतोस वर? याच्या डुक्कर आहे म्हणतो सरबरीत.
थांब थांब आलो.
यायला चल लवकर.
त्या आईला तू एवढ्यासाठी घाबरलास? मस्करी केली मी तुझी.
अरे वासाडे अशी मस्करी करतात सरबरीत साल्या. चढताना माझी ट्रॅक फाटली, तेवढी महागातली ट्रॅक आहे माहितीये काय?
ये तू खाली ये,
यायला तुला कुणी रे हे केला कॅमेरामॅन सरबरीत साला. मी घाबरलो किती माहितीये काय? मला आता उतरवत नाही खाली, पाय असं हलतायत माझा आता.
ये मी हात देतो ये.
हात देतो सरबरीत गावात तुझ्या. सरबरीत कॅमेरा घे काय तुला माहित यायला कालवतेस मोबाईल लवकर चल.
हा बघ, हा बघ
कालू किती झालाय मला कालीच बघायला धाडधाडतोय सरबरीत.
घेतला रे, चल.
चल
तर मित्रांनो, जसजशी संध्याकाळ व्हायला लागली ना तशी आम्हाला पण हळूहळू भीती वाटायला लागली की आयला जो डुकरा बिकरा मध्ये याय नको आमच्या, म्हणून तर आम्ही आता घाई करतोय जेणेकरून आपल्याला लवकर वाट भेटेल घरात जायला, रस्ता बिस्ता काहीतरी साधन भेटेल एकदाचा. तर चला पाहूया आपण
Man versus wild Kokani Siddhu. Cameraman cameraman हे बघा आपल्या जो स्पायडरमॅन पिक्चर आला होता माहितीये, तो हिरो पण ह्या रानात फिरायला आला होता.
हो हो हो
हा बघा हा स्पायडरमॅन चावला होता, त्या बोचाला चावला होता, बोचाला.
एवढा खतरनाक आहे.
हा एवढा खतरनाक आहे, त्यामुळे इथं खाली वाघ तू पण खाली बोचाला चावल सावकाश.
ए थांब जरा, लय ताण आणि भूक लागली.
हा काय परत?
ताण आणि भूक.
अरे आत्ताच तर पंधरा वीस मिनिटापूर्वी खाल्ला होतास.
मग तो झाला जिरला.
याला तुला कुणी पाठवलं कॅमेरा म्हणून? तुला अरे तुला पेमेंट किती दिली रे एवढा?
हा जरा बसूया आपण.
नुसता खाया पाहिजे खाया पाहिजे तो. थांब बघतो बस जरा. यालाच नाही कधी ते. आईला ह्याला नुसता खायला पाहिजे. तर मला जो भुका लागल्या आहेत ह्याला काय मातीत तेल घालू खायला, खाय तरी काय घालायचं? खेकडी बिकडी जरी असतील काय बांधास ना, याला काय शिजवून द्यायला लागतील. हा काय खाणार नाही कच्ची खेकडी. आईला ह्या सुक्या आलुब्या आहेत, ह्या खाऊ शकतोय आपण. चल नेतो त्याला खायला. तो कॅमेरामॅन कॅमेरामॅन सुक्या आलब्या आणल्यात काय? सुक्या आलब्या पौष्टिक असतात. मी खाल्ल्या चार पाच तिकडं.
खायचे असलं तर खा, बाकी काय नाही खायला.
त्याला हा काय आणलास? मला मारायचा विचार आहे का काय?
तुला खायचे असलं तर खा, नाही तर फेकून देतो.
हो रे.
हा तर मी पण चार पाच खाऊन आलो तिकडे, ते लगेच काय जायचं आपल्याला लांब.
तर रानात सहजासहजी काय खायला भेटत नाही. आता रान गच्चा आणि आता फळं पण नाहीत रानात कुठली काय, त्यामुळं आता आपल्याला काय भेटेल त्या समाधान होऊन ते गप खायचं आहे आणि पुढचा प्रवास करायचा आपल्याला. तर चला.
चले कालोख होतोय, लय उशीर होईल आपल्याला घरात जायला.
ए थांब, काय तुला वाघाचा आवाज आला काय?
अरे तू गप, मागे तुला डुकराचा आवाज येत होता, आता वाघाचा येतो काय? चुत्या बनवतोस मला. चल गप माझ्या मागणे. अरे येड्या व्हिडिओ काय बनवतो सरबरीत वर रे, वाघ नाही काय दिसत तुला?
अरे तू नकली आहेस, नकली.
माती नकली वर रे सरबरीत.
अरे आवाज मी काढलेला.
अरे काय तू येडा बिडा झालास काय सरबरीत साल्या? जीव गेला असता माझा. यायला थांब, आलो खाली. यायचा घो तुझ्या येडा दगड घालू काय? कॅमेरामॅन आता गप माझ्या मागणं ये. आता नाट्य केलीस ना परत तुझ्या आईला हा बघ भैरी करून टाकीन शेप. मागणं यायचा गप आता.
साला बकरा गांडू.
चल चल मागणं चल.
ए मला घे
याला तुला
कॅमेरा धर, कॅमेरा धर. बाप्पा तू हे तुला आवाज येतोय काय कसला? नाही येत, नाही येत. खरंच गाड्यांचा आवाज येतोय.
काय उगा आता व दगड तेव्हा दगड कानसूल फोडून टाकीन शाप कानसूल आता.
अरे खरं कानाने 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 या या आणि ह्या. ए थांब, ए थांब, मला कुठे एकट्याला सोडतो? थांब, ए थांब.
काढ अजून डुकरांची आवाज काढ, वाघांची आवाज काढ.
अरे ना काढत.
खूप डेंजर जंगलातनं प्रवास करून फायनली आता आम्हाला आता गाड्या बिड्यांचे आवाज भेटलेत. असे आहे की आम्ही आता घरात आम्हाला जायला लवकर भेटेल. तर ही आता वाडी एक भेटली कुठली तरी आहे. आणि पुढे आता आम्हाला बघता बघता आम्ही पोचलो. आता एक रोड पण दिसलाय.
कॅमेरामॅन रस्ता बघ, गाड्या दिसतायत, चल लवकर.
मी आणि माझा कॅमेरामॅन धावत धावत पहिला गाडी पकडायला जाता. आता आम्हाला फायनल रोड भेटला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांनो नक्की शेअर करा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर. तर मित्रांनो आता आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.